दादा नमस्कार.
नमस्कार.
अच्छा, दादा गाव कुठलं तुमचं?
पापरी गाव, मोहोळ तालुका.
पापरी गाव.
हां.
अच्छा, पापरी गाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
सोलापूर.
पापरी गाव म्हणजे हे पंढरपूरपासून जवळ आहे का?
पंढरपूरपासून एक 30 किलोमीटर आहे.
अच्छा. आणि आता तिथून तुम्ही इथं पट्टण कोडोलीला आलाय औषध घेण्यासाठी.
हो.
पहिला डोस तुम्ही घेतलेला आहे?
एक पहिला डोस घेतलाय.
एक महिन्याचा.
हा, एक महिना.
आता दुसरा डोस नेण्यासाठी आलाय.
आलाय.
अच्छा, काय कशाच्या त्रासावरती औषध घेतला, काय त्रास होता तुम्हाला?
मला मुळव्याधाचा त्रास होता. आणि औषध घेतल्यानंतर एक 7-8 दिवसापासून थोडा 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 फरक पडत गेला.
बर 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 बर
आणि पहिल्यांदा 3 दिवस पूर्ण उपाशी राहायला सांगलं होतं तुम्ही.
बर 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 बर
आणि ती पूर्ण कडेकोट पाळल्यामुळं व्यवस्थित फरक पडत आलाय. आतापर्यंत एकदम चांगला रिझल्ट.
आता 3 दिवस उपाशी राहून तुम्ही ते सांगितलेले जे प्रकार होते औषधांचे ते व्यवस्थित ग्रहण केले, म्हणजे खाल्ले व्यवस्थित.
हो.
आणि सुरुवातीला तुम्ही मुळव्याध म्हणजे असं काय, कशी पद्धत होती तुम्हाला, काय असं जाणवायचं, म्हणजे बसता उठता किंवा कसा त्रास होता मुळव्याध सुरुवातीला?
मुळ्याचं रक्त पडत होतं. म्हणजे बसता उठता त्रास होत होता, म्हणजे कुठं मन लागत नव्हतं.
अच्छा.
काय म्हणायचं त्याला,
म्हणजे बैचेनी होते.
हा, बेचैनी अशी.
आणि असं रखरख भगभग जाणवायची.
हा.
भरपूर, म्हणजे कामात सुद्धा तुम्हाला मन लागत नव्हतं.
मन लागत नव्हतं कुठं.
तुम्ही काय काम करता?
शेती करतो.
पहिल्यापासून?
हो, शेती.
म्हणजे शेती करताना सुद्धा तुम्हाला अगदी बेचैन होत होतं.
बेचैन.
आणि किती वर्षापासून असा त्रास होता तुम्हाला?
बऱ्याच दिवसापासून त्रास.
बऱ्याच दिवसापासून.
हा.
वय वर्ष किती तुमचं?
वय 44.
44, म्हणजे साधारण एक 5-6 वर्षाचा त्रास होता का?
हो, ठीक आहे, 5 वर्ष.
5-6 वर्षाचा त्रास तुमचा अगदी महिन्याभरात पूर्ण कमी आलाय.
हो.
फक्त आता पुढचे डोस जे उर्वरित राहिलेत ते सगळे व्यवस्थित करायचे आहेत. आणि तुम्ही मला वाटते माळकरी आहे.
हो.
म्हणजे माळकरी असल्यामुळे तुम्ही मांसाहार तर करतच नाही.
नाही, करत नाही.
अतिशय चांगलं पथ्य पण अतिशय सुंदर पाळलेलं आहे तुम्ही. आणि सांगितलेल्या पद्धतीनं सुरुवातीला 3 दिवस जे होते ते अगदी
एकदम उपाशी, नुसती फळे घेऊन राहिले.
तीक्ष्णपणे व्यवस्थित पाळलेले आहेत तुम्ही.
हो.
आणि पथ्य पाणी व्यवस्थित पाळलं, तुम्हाला अतिशय सुंदर रिझल्ट आलेला आहे. तर तुम्ही ज्यावेळा आमच्याकडे आला, म्हणजे इथं दवाखान्यामध्ये आला, पारंपरिक आयुर्वेदिक दवाखाना पट्टण कोडोली या ठिकाणी औषध घेतला, ह्याच्यापूर्वी ह्या त्रासाला कुठं दाखवलं होतं का बाहेर?
बऱ्याच ठिकाणी औषध घेतले त्याचे.
बर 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 म्हणजे ॲलोपॅथिक वगैरे सगळी?
हो, सगळे सगळे झाले औषध कुठलं राहिलंच नाही.
पण कुठं पडला नव्हता.
कुठला काय फरक पडला नाही. इथलं पट्टण कोडोलीतलं औषध घेतल्यापासून.
म्हणजे इथल्या औषधानं तुम्हाला सुंदर रिझल्ट आलेला आहे.
सुंदर.
अरे वा वा वा. तर आता तुमचा दुसरा डोस चालू होतोय. तर इथून पुढच्या जे उर्वरित राहिलेले डोस तुम्ही अगदी व्यवस्थित पुढचे घेतलात तर कायमस्वरूपी तुम्ही मुळातून क्लिअर होताय. तुमचं नाव काय म्हणला पूर्ण?
शहाजीराव दिगंबर भोसले.
शहाजीराव दिगंबर भोसले, राहणार पापरी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
तालुका मोहोळ.
चालेल चालेल चालेल. तर इथून पुढचा राहिलेला डोस उर्वरित तुम्ही व्यवस्थित करा साहेब, आणि तुमच्या निरोगी आयुष्यासाठी आमच्याकडून शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
धन्यवाद.